I told myself that maybe he ain't worth it. Too bad I hate advice. 'Cause
Bappa
Morya.
Jai Shri Swami Samarth.
Lights पाहिजेत, बॅकलिट, वायरलेस पाहिजे, ॲक्च्युएशन फोर्स 40 ग्रामचा पाहिजे आणि ॲक्च्युएशनची लेंथ म्हणजे कधी की रजिस्टर होईल ती 20 mm, 2 mm पाहिजे.
बर. हा. बर.
आणि पोलिंग रेट 1000 हर्ट्सचा पाहिजे, 8000 पण चालेल.
हा.
आणि हां, एवढंच.
बस.
आणि कस्टम की कॅप्स भेटले तर चांगलं होईल. एक व्हॉल्यूम नॉब भेटला ते पण चांगलं होईल, पण ते बजेटच्या बाहेर आहे.
हा. परम, परम, तुला काय कळतंय? मला काही कळत नाहीये तो काय सांगतोय. तुला कळतंय? त्याची डिमांड बघितलास?
नाही कळणार.
आणि हे एवढे सगळे स्पेसिफिकेशन असणारा कीपॅड कितीपर्यंत येतोय?
व्हॉल्यूम नॉब सोबतचा नाही मिळणार आणि 8000 हर्ट्सचा नाही मिळणार, 1000चा 5000 पर्यंत मिळणार.
बर. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तुम्ही पाहिलं की आम्ही या मुलांना स्कूलला सोडायला निघालोय आणि प्रितीश परमला सांगतोय की त्याला कसला कीपॅड हवाय, कारण परम विचारत होता की दादा तुला कसला एक्झॅक्टली कीपॅड हवाय. तर हे दादानी एवढी मोठी स्पेसिफिकेशनची लिस्ट सांगितली आहे आणि त्याला तो कीपॅड आता घ्यायचंय. मागे जर का तुम्ही ब्लॉग पाहिले असतील माझे, तर 1 मार्चला जेव्हा त्याचा बर्थडे होता तेव्हा त्याला आम्ही एक PC घेऊन दिला होता. जवळपास 1 लाख खर्च केले होते त्या PCला. पण तेव्हा ना कीपॅड घेतलं नव्हतं. कीपॅडसाठी तो बोलला की अजून थोड्या दिवसांनी घेऊ आपण, कारण त्याला हे असं आम्हाला पुन्हा खर्चात बुडवायचं होतं.
चल बाय.
Help myself.
Tilak रोडला चाललोय आम्ही.
हां,
डॉक्टर वर्षा जगताप मॅडम यांचं क्लिनिक आहे टिळक रोडला. आज काही गांधी जयंती.
म्हणजे मी ज्या एंडोक्रोनॉलॉजिस्टना नेहमी थायरॉइडसाठी दाखवते ते मी दीनानाथला दाखवते. तर त्यांचं प्रायव्हेट क्लिनिक हे स्वारगेटकडे टिळक रोडला हिराबागला आहे.
टिळक रोडलाच आहे, हिराबागला आहे. आणि तिकडं जायला आता आम्ही आज तर काय आहे की गांधी जयंतीमुळे सुट्टी आहे सगळीकडे, त्यामुळे म्हणलं कार घेऊन जाऊया आपली. आणि
नहीं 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 नहीं, ऐसा बिल्कुल भी नहीं है, ऐसा बिल्कुल भी नहीं है, ऐसे झूठ मत बोलो मेरे फ्रेंड्स के साथ.
असं मेट्रोचा नाही नाही मेट्रोचा प्लॅन होता, पण म्हणलं ठीक आहे.
हा हा, मला ना त्यांना मेट्रोनं घेऊन जायचं होतं. हा अजून एक सेव्हिंगचा फंडा.
होम मिनिस्टरचा आदेश आला तर लगेच आम्ही आमचा निर्णय बदलला.
<laughs>
मिनिस्टरच्या आदेशानुसार.
एक तर हे बघा मैत्रिणींनो, मला उपाशी राहायचंय 12 वाजेपर्यंत, ठीक आहे. पाणीही घ्यायचं नाहीये, एक घोट पण सीप नाही घ्यायचा पाण्याचा. त्यात उठून तुम्ही पाहिलं की मी स्वयंपाक केला, ब्रेकफास्ट केला, हां, अहोंनी मदत केली तशी बरोबर. म्हणजे 8:30ला ते क्लिनिक ओपन होतं. डॉक्टरांच्या अंडर ऑब्झर्वेशन ही टेस्ट होते. म्हणजे त्यांच्या क्लिनिकमध्ये ही टेस्ट करायची आहे. मेट्रोपोलिस लॅब आहे त्यांची कनेक्ट तिथे, तर ते लोकं करणार आहेत. 9 वाजता काहीतरी माझं पहिलं सॅम्पल घेतलं जाईल. त्यानंतर मला 100 mg Thyronorm अशा मला 6 टॅबलेट एकाच वेळेला खायच्या आहेत आणि त्यानंतर पुन्हा 3 वेळेला एकेका तासाच्या अंतराने ब्लड घेणार आहेत. आणि या सगळ्यावरून तुम्हाला समजलंच असेल की ही काहीतरी एक वेगळी टेस्ट आहे. डॉक्टर वर्षा जगताप 100 मीटरवर दिसते सध्या. 1 मिनिटवर राहिले. इथेच कुठेतरी असणार आहे, शोधावं लागेल.
ते मेट्रोपोलिस कोलविलकर तेच जगताप हो घेतात.
हा जगताप झाडी आहे, किती छान एरिया आहे. प्रवीण, तू कर ना ब्रेकफास्ट, तुला करायचं असेल तर कर रे.
नाही नाही,
आणि आता शोधतो इकडे, मॅडमचं क्लिनिक सापडत नाहीये, गोल गोल फिरतो इथे.
Advice. 'Cause out of sight and out of mind is perfect.
उपाशी
तुमची टेस्ट थोडी करायची आहे, माझी टेस्ट करायची आहे. तुम्ही जाऊ शकता खायला.
नाही, ठीक.
क्लिनिकमध्ये पोहोचली आहे, पण मेट्रोपोलिसच्या मॅडम नाही आलेल्या, वेट करते. प्रिस्क्रिप्शन
भीती वाटेल का?
नाही, हे तर मी नेहमीच देते ना. भीती मला उपाशी राहण्याची वाटते, टोचवण्याची नाही वाटत.
काय?
100 mgच्या 6 असं बोललेलं आहे त्या. पूर्वी मला 75ची चालू होती, आत्ताच लेटेस्ट हे जे मी दाखवून आले ना, त्यावेळेला त्यांनी मला 100ची करायला सांगितली आणि तीच I think मला, हो तेच बोललेले त्या. ही पहिली वेळ आहे. लांब श्वास घ्या, सोडून द्या, नीट सोडा.
I know what he's thinking, but I don't have a clue. True talent in avoiding conversation, yeah, it's almost rather cruel.
2 मिनिटं.
मला 10 वाजून 5 मिनिटांनी आतमध्ये जायचं आहे. 10 वाजून 7 मिनिटांनी बरोबर पुन्हा सेकंड टाइम आता ब्लड घेतलं जाणार आहे. 6 गोळ्या खाऊन मला चक्कर येईल असं वाटलं होतं, मला काही चक्कर आलेली नाहीये.
काय नाही.
आता हे इथलं काढून इथे लावून घेऊ का?
6 झाले माझे.
इथेच घ्यायचं पुन्हा.
For the night, all in or nothing, not gonna stop. Dance till the morning light. I just wanna be around you. I just wanna be around you.
ना मॅडमने 4 वेळा माझ्या हातचं ब्लड घेतलंय, पण एकदा पण दुखलं नाही, खरंच नाही दुखलं.
Thank you, thank you.
आणि पूर्वी माझ्याकडे एक जण यायचा, इतकं दुखवायचा, त्याला बंद करून टाकलं मी अगदी. म्हणजे लिटरली असं झालं ना, तो बोलायचा, एकदा इकडे टोचायचा, पुन्हा दुसऱ्या हातात टोचायचा आणि बोलायचा की तुमची नस नाही सापडत. तुम्हाला सापडली ना?
Thank you. सापडली अगदी व्यवस्थित.
Thank you Vidya madam, thank you.
Thank you.
Madam bye. Bye.
Bye bye.
<laughs> भुकेपेक्षा तहान लागली आहे, भूक विसरून गेले मी. इथं जरा चांगलं वाटलं, मला वाटलं बोर होईल, पण छान वाटलं तुमच्याकडे बघूनच.
आमच्या संग बोर कोणीच होत नाही कधी.
नाही नाही नाही, अजिबात नाही. काय मागवतोय? माझ्यासाठी रवा डोसा.
I just wanna be around you. I just wanna be
समोर जे हे अप्सरा हॉटेल दिसते ना, इथे आम्ही आज खाल्लं. खरं तर खायची बिलकुल गरज नव्हती, सोबत टिफिन घेऊन आले होते, पण तरी सुद्धा इच्छा झाली म्हणून गेलो खायला. 1 वाजून 5 मिनिटं होत आहेत. ठरल्याप्रमाणे सगळी कामं वेळेवर झाली आहेत आणि आम्ही आता परत निघालोय. तर मला तुम्हाला इकडं हे अपडेट द्यायचं होतं की ही टेस्ट कसली होती, की 4-4 वेळेला ब्लड घेतलं, वन टाइम 600 mgच्या गोळ्या घ्यायला सांगितल्या, म्हणजेच मला जी काही 100 mgची थायरोनॉर्म चालू आहे ना ती 6 घ्यायला सांगितल्या. आणि पहिल्यांदा उपाशीपोटी एक सॅम्पल घेण्यात आलं आणि त्यानंतर गोळ्या खाल्ल्यानंतर 1-1 तासांनी 3 सॅम्पल घेण्यात आले. तर जी काही मी 2011 पासून थायरोनॉर्म घेतीये त्या थायरोनॉर्मचा रेझिस्टन्स झालाय माझ्या शरीराला, असं मॅडमचं थोडक्यात हे आहे. म्हणजे शंका वाटते त्यांना, कारण वेटच्या मानाने मला 75 mg tablet सुरू होती आणि ती कमी पडायला लागली. पण मला असं वाटतंय की माझं वेट पण वाढलंय. काय आहो नॉमिनल. आणि हे काय गाल वगैरे असे कसे गुबरू गुबरू दिसायला लागले, तसे असे मोठू मोठू टुंबू टुंबू दिसायला लागली मी, गोलू मोलू. म्हणजे थोडासा जरी फरक पडला आपल्या बायकांच्या वेटमध्ये तर लगेच दिसतं ना, मला जाणवते माझं वेट वाढलंय. मध्ये जो काही मला पिरियडचा इश्यू झाला त्या पिरियडमध्ये मी ना एक्सरसाइज बंद केला, माझे पिरियड्स थांबत नव्हते म्हणून, तर त्यामुळे कदाचित वेट वाढलेला असू शकतं, पण बघूया आता रिझल्ट काय येणार आहे. तर मी टेस्ट केली आज थायरोनॉर्म रेजिस्टन्सची, म्हणजेच ती टॅबलेट शरीराला आता काम करते की नाही करत. जो काही माझा हार्मोनचा म्हणजे ही जी काही थायरॉइडची माझी ग्रंथी आहे जी इनॅक्टिव्ह आहे तिला ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी मला रोज जे काही थायरोनॉर्म घ्यावं लागतं ते व्यवस्थित काम करते की नाही हे चेक केलं गेलंय आज, आणि संध्याकाळपर्यंत रिपोर्ट येतील.
आणि मग मॅडमना ईमेल करायचा. त्यानंतर जे काही मेडिसिन सुरू आहेत सांगतील मॅडम, ते कंटिन्यू करायचे का चेंज करायचे. आणि नंतर दीनानाथला जाऊन एकदा रिपोर्ट घेऊन भेटून यायचं, असं आहे. तर चला, आजचा हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हेअर कट करायचं आहे मला, पण जेव्हा केस कट केले ना की मग असं वाटतं की यार नाही, मोठेच केस छान होते, छान दिसत होते. मोठे झाले की वाटतं की हेअर कट करावा. काय वाटतं मैत्रिणीनो? एकीने मला कमेंट केली होती, एका मैत्रिणीने आपल्या कमेंट केली होती की हेअर कट कर म्हणून तू. तुम्हाला काय वाटतंय सांगा. मला असं वाटतं थोडं थोडंसंच करावं, लेंथ जास्त कमी करू नये. दुपारचे 3:30 होत आहेत. आहो ना, खूप दिवसातून आज काहीतरी <laughs> पार्सल आलंय, पार्सल रिसीव्ह झालंय. कधी नव्हे ते काहीतरी शॉपिंग करणाऱ्या माणसाची खुशी की आतमध्ये त्यांना मोबाईलवरती दरवाजा लावून बेडरूमचं झोपलं तर आणि आतमध्ये मेसेज आलाय मोबाईलवरती की रिसीव्ह झालंय पार्सल. कुठे झालं, कसं झालं, मला का नाही कळालं, म्हणून उठून उठून बाहेर आलेत झोपेतून. तर काय घेतलंय आहो, दाखवाल आम्हाला? खूप दिवसांनी काहीतरी आहोंनी ऑनलाईन ऑर्डर टाकली आहे बरं का, कारण बायकोच्या ऑनलाईन ऑर्डर्सच इतक्या असतात ना की ते बिचारे स्वतःच्या इच्छा अशा होल्ड ठेवतात. <laughs> आणि तेही एक मागवलेलं प्रितिशनं कॅन्सल केलं होतं यांना न विचारता. आता हे यांनी स्वतःहून ऑर्डर टाकली आहे. सांगा ना,
इयरबड्स आहेत.
कोणत्या कंपनीचे?
ब्ल्यू पंट.
<laughs> कुठली कंपनी?
असं कुठली?
<laughs> कुठली कंपनी बघू. वाव, छान आहे की, सुंदर. चांगला येतोय आवाज, छान एकदम.
असं की.
चालू करा. चांगलं आहे. कसं कंट्रोल आहे त्याचा?
कॉल कर, सांगतो मी.
नाही नाही, तिथं बटनावरती आहे का साईडला?
हे बघ.
बघू इकडे दाखवा कानाचं कसं आहे ते.
हे बघ, याच्यावरती टॅप केलं ना.
हां, मग मी हात लावत होते म्हणून ते बंद होत होतं गाणं. सकाळी मी जे काही ब्लड देऊन आले, टेस्ट करून आले मेट्रोपॉलिस लॅबला, म्हणजेच मॅडमच्या क्लिनिकमध्येच ती लॅब आहे, तर त्याचे रिपोर्ट मला आत्ता ईमेलवरती रिसीव्ह झाले. आणि डॉक्टर, माझी एंडोक्रोनॉलॉजिस्ट आणि त्यांचा स्टाफ इतका प्रॉम्प्ट आहे की मी अजून ईमेल चेक करते, म्हणजे मेट्रोपॉलिस लॅबकडून आलेले जे रिपोर्ट आहेत मेलवरती ते चेक करत होते आणि ते PDF download करत होते, कारण 4 वेळा ब्लड सॅम्पल दिलं होतं तर 4 रिपोर्ट मला रिसीव्ह झाले होते. आणि ते मी PDF download करून मॅडमनी म्हणजे डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की तू ईमेल कर, मी ईमेलवरती तुला ॲन्सर करेन की पुढचा कोर्स ऑफ ॲक्शन टॅबलेटचा कसा असेल. तर मी अजून रिपोर्ट बघतेय तोपर्यंत डॉक्टरांच्याच क्लिनिकमधून फोन आला.
डॉक्टरांच्या, म्हणजेच माझ्या एंडोक्रोनॉलॉजिस्टच्या असिस्टंट डॉक्टरांचा, की रिपोर्ट नॉर्मल आहेत. तर हे असं आहे की माझं शरीर थायरोनॉर्मला रेजिस्ट नाही करत आहे. बरं वाटलं मला. मला आता कळतंय की माझी चूक काय आहे, की मला जेव्हा पिरियडचा इश्यू होतो तेव्हा मी माझा एक्सरसाइज स्टॉप करते आणि तिथे जो काही ब्रेक लागतो ना त्यानंतर पुन्हा रिस्टार्ट करायला मी बघत नाही. तर मी आता पुन्हा उद्यापासून व्यायामाला लागतीये आणि ठीक आहे, रिपोर्ट नॉर्मल आहे, चांगली गोष्ट आहे. फार काळजी लागली होती की काय झालंय तुला, काय चुकतंय तुझं, तुला सनलाईट भेटत नाही का घरात, तुझं खाणं प्रॉपर नाही आहे का, तुझा व्यायाम योग्य नाही आहे का. Happy shopping. मी पुन्हा मिंत्रावरून ऑर्डर टाकले 2. आहुंनीच पसंत करायला मला हेल्प केली आहे. मी काही शॉपिंग केली होती, जसं की मी पार्सल रिसीव्ह झालेले एका ब्लॉगमध्ये दाखवले होते ना, तर त्यामध्ये ना एक स्कर्ट होता येलो कलरचा. मी बहुतेक ते ऑर्डर टाकताना सरळ पाहिलं नव्हतं. तो नेटवाला स्कर्ट होता. स्कर्ट एकदम सुंदर होता, छान होता, पण मी तो रिटर्न पाठवला. मला ना मिंत्राची ही सर्व्हिस खूप छान वाटते की रिटर्न लगेचच जातात, पिकअपला येतात, लगेच जातात आणि लगेच पैसे क्रेडिट होतात. भारी वाटतं त्यामुळे शॉपिंग करायला. मी पुन्हा आता मिंत्रावरून 2 ऑर्डर टाकली आहेत, बघूया ती कशी येणार आहे, पण येणार लेट आहे.
कीबोर्ड मागवायचा.
किती दिवस झालं पाठीमागे किरकिर लावली आहे. एकदा हा बाबा असा सुरू केला ना थांबतच नाही. त्या अगोदर एकदा म्हण, मम्मी पेमेंट करणार आहे ना, म्हण मम्मी किती तू चांगली आहेस,
हा, किती तू चांगली आहेस मम्मी, तू किती चांगली आहेस, किती छान आहेस.
किती छान आहेस, <laughs> Love you mummy, <laughs> mummy love you.
Love you mummy, love you.
<laughs> कितीला पडतोय तो?
4075, त्यावर डिस्काउंट भेटला आहे.
आणि डिलिव्हरी चार्जेस आहेत का काय त्याचे?
फ्री आहे, फ्री आहे.
आपण वेबसाईटवरून ऑर्डर करतोय ना,
मुंबईवरनंच येते ते, मुंबईवरनंच येते. हां,
डिस्काउंट करून 4075 रुपयाला मिळतोय आणि हा अमेझॉनवरती 4500ला आहे, राईट? ठीक आहे, मला करावं लागणार आहे ना पेमेंट?
त्याचा एक दुसरा ब्लू स्विचचा मॉडेल ॲमेझॉनवर 15,000ला आहे.
बास झालं, बास झालं. तुम्ही 2000चं मी तुला बजेट दिलं होतं, तू ते स्ट्रेच करत दुप्पट केलंयस, दुप्पट.
सांगतोय 2000 काहीच येत नाही, काही येत नाही 2000.
गाईज खूप चांगला सीन चालू आहे, मला राहवले नाहीये. मी व्लॉग एंड केला होता पण मी तरी चालू केला पुन्हा. आमचा सुपुत्र
बाहेर सांडलं नाही पाहिजे हा?
नाही सांग, मला जेवढं पाहिजे तेवढं तेल टाकणार आहे मी.
बाळा, नाही बघ,
माझी आई काही तेल टाकत नाही.
<laughs> तुझी आई तेल टाकत नाही कारण प्रीती जास्त तेल चांगलं नसतं तब्येतीसाठी.
चव भेटते ना तिला.
हा, चव मिळते पण चव महत्वाची आहे का आरोग्य महत्वाचं आहे?
अजून टाक.
आपलं हेल्थ महत्वाची आहे. Health is more important than taste Pritish. हा, टेस्ट तात्पुरता आनंद देते.
बघा, तेल कमी टाक, कमी टाक.
बस झालं, बस झालं.
बस झालं, बस झालं.
इथं खाली सांडायचं नाही, त्याच्यावर पकडायचं असं. ते बघ. हा,
बघ, पप्पांना सगळे रूल माहिती आहेत माझ्या किचन मधले. खाली सांडायचं नाही आणि जरी सांडलं तरी स्वतः क्लीन करायचं.
हळू थांब. याच्यात तीन बनवायचे, याच्यात तीन बनवायचे.
माहिती आहे मला.
थोडंच टाक पहिलं.
असे तीन सेपरेट काय ह्याच्यातच तीन.
ह्याच्यातच
गॅस आता गॅस थोडासा कमी कर.
केलाय, कमीच केलाय.
हा चल टाक, बघूया कसा टाकतोस. पसरवून टाक, पसरव पसरव पसरव. हा हा, अरे टाकताना तू एका जागेवर टाकलं, ते असं थोडं
कशाने बसलो? हाताने कर आता, हात घालू का त्यात?
थांब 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 थांब,
थोडं.
थांब ना
अजून थोडं टाक.
थांबा ना, त्याला करू दे, त्याला करू दे. तो चम्मच नका.
पप्पाला सुद्धा येत नाही काय.
आता तो तो खराब केला होता ना,
नाही नाही,
नाही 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 नाही.
धुवायला ठेवा जर खराब झाला असेल तर. स्टीलचं घ्या. हे बघ, हा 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 वरती आहे ना, हा घे ना. पसरव आता त्याने. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. बघ किती परफेक्ट ऑमलेट बनलंय. आता फक्त याला प्रॉपर शिजू दे.
तुला एक आयडिया शिकवतो. हे बघ, हे बघ, असं असतंय ना नेहमीच.
हा.
हे बघ,
फ्लिप करायचं का त्याला?
ए, फ्लिप नाही करायचं लगेच.
हे बघ,
का
लगेच थोडी फ्लिप करायचं असतं.
असं केलं ना.
असं ते वर वर जाऊन आड घेते.
नाही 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 नाही, तुला लगेच जमणार नाही.
आता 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 नाही.
कुकिंगच्या पहिल्याच दिवशी तुला फ्लिप शिकायचंय का?
जमणार नाही असं करायला का?
शक्य नाही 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 नाही.
करू का?
अरे पहिलं ते सेट व्हायला लागतं.
अरे नको.
बघतोय ते कॉर्नर क्रिस्पी झाल्यात का बरोबर.
नाही, अजून अजून होईल.
Wait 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 wait.
आता स्किल आहे.
हळू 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 हळू. चल पटकन उचल आणि पटकन टाक.
टाक इकडे.
अरे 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 अरे.
Treat, well, the taste is bitter. Oh, go on, chewing my bones and when he's done, he's spitting me out. I just.